किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन शुद्धीस नेले येथ जे उरले पायी पण माझे. पाच हजार वर्षापूर्वी यमुना मैयाच्या काठेवर भगवान कृष्ण परमात्माने गोपाळांच्या सानिध्यामध्ये काला केला. तो काला साडेसातशे ते आठशे वर्षापूर्वी ज्ञानोबाराय, नामदेव महाराज, नरहरी महाराज, सावता महाराज, सेना महाराज या सगळ्या संत मंडळींनी चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये काला केला. आणि त्यानंतर आमच्या वारकरी संप्रदायामध्ये कुठल्याही कार्यक्रमाची सांगता काल्याने करायची अशी रूढ प्रथा पडलेली आहे. त्या नियमाप्रमाणे आज आपण या ठिकाणी काल्याचं चिंतन पाहिलेलं आहे. आता तुम्हा आम्हा सगळ्यांना काल्याचा प्रसाद भेटणार आहे, पण त्याच्यापूर्वी नियमाप्रमाणे आमच्या टाळकऱ्यांची चाल होईल. चाल झाल्याच्या नंतर काल्याचा अभंग होईल आणि जय विठ्ठल होईल. काल चाल झाल्यानंतर जय विठ्ठल होईल. जय विठ्ठल झाल्याच्या नंतर इना माझ्यापाशी येईल. माझ्यापाशी इना आला की मग काल्याचा अभंग होईल आणि काल्याचा अभंग झाला की आरती होईल. तोपर्यंत जागेवरून कुणीही उठू नका, गोंधळ होतोय. प्रसाद संयोजकाला माझी विनंती आहे की संयोजकांनी सगळ्यांना प्रसाद हातात द्यावा. अतिशय दुर्लभ काला आहे, तो काला पायदळी पडू देऊ नये. तुम्हा आम्हाला याची किंमत नाही बरं का. अतिशय पवित्र आणि अतिशय शुद्ध काला आहे, त्याच्यामुळं आज सगळ्यांना काल्याचा प्रसाद भेटणार आहे. जाता जाता माझी एक विनंती आहे सर्वांना, आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढीही संत मंडळी होऊन गेली त्या सगळ्यांच्या संतांच्या पुण्यतिथ्या साजऱ्या करत जा, करत जा, करत जा. आता दत्ता भाऊनी एकट्याने पुढाकार करून सगळ्या समाजाला सोबत घेऊन हा कार्यक्रम केला. आमच्या भाषेमध्ये सांगेन की हा कार्यक्रम म्हणजे आमच्यासाठी ही नाव आहे. काय आहे? नाव आहे. नावाचं काय काम आहे? नदीच्या या कडेवरून त्या कडेला प्रवाशाला नेणं. तसं आम्ही या भव नदीमध्ये अडकलेलो आहोत. जन्म मरण.